राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अशी एक दुर्दैवी घटना बघायची की फक्त पोरीला अक्कल कमी असल्यामुळं थोडी, आणि चांगली पोरगी होती, पण ही सिस्टीम आपल्या गावागावात अशी आहे आणि ती काय सिस्टीम आहे जेणेकरून पोरींचं वाटोळं होतं आहे आणि त्यांचा नाश होतो आहे. आपण आजच्या कथेत बघू. नाशिक जिल्हा, तालुका आहे सटाणा आणि गावाचं नाव आहे जायखेडा. मीरा सोनवणे आणि तिची जी आई आहे देवकाबाई सोनवणे. वडील नाही, भाऊ नाही, एकुलती एक पोरगी, थोडीफार जमीन. त्या पोरीचं लवकरात लवकर दोनाचं चार हात केलं पाहिजे असं आई देवकाबाईला वाटायचं आणि तिने त्या दृष्टीने पावलं उचलली आणि त्या मुलीचं लग्न अमोल नावाच्या मुलाशी करून दिलं. पोरगी फक्त 3-3.5 महिने नांदली बा, तोंड घेऊन माघारी लगेच, हा लगेच आईकडं. ती सासूरवासच करते सासू आणि सारखंच ही भाजी का केली, मीठ एवढंच का टाकलं, हे करण ते करण, मला काय लई शिकवलेलं पटवलेलं चालत नाही. आणि ते सासूचा सारखा सासूरवास, सारखं टुमणं मार, सासा बी काय काय लई खोडीचे आहेत. बसला नवर देव तिचा लेक बिगर बायकोचा, आता बस त्याला सांगत किती मिरची घालायची, किती लसूण घालायचं, असल्या बाया डांगऱ्या खोडीच्या काय काय. ती सून काय तिने नांदून दिली नाही, ती आली आईकडं आपल्या परत. थंबनेलमध्ये तुम्ही चित्र बघताय, गोरी गुमटी दिसायला चांगली, एकदम व्यवस्थित पोरगी, आणि त्या पोरीवर नजर कोणी कामांदाची नाही गेली, वासनाची नाही गेली, त्या पोरीवर नजर गेली त्याच गावातल्या पुढाऱ्यांची. आता आपल्या गावात कसं आहे माहिती आहे का, म्हणजे सगळ्याच गावात, प्रत्येक गावात दोन गट आहेत, दोन विरोधी पार्टीचं गट, आणि ही गटबाजी ही नेत्यांनीच केलेली असते चालू. त्या गावातल्या किंवा तालुक्याचा जो आमदार आहे यांनीच चार जवळ घ्यायची, मग दुसऱ्याने यायचं, ती दुसरी विरोधक कोणी ती जवळ घ्यायची, आणि नुसतंच एकमेकासंग तुंबातुंबी, लय तुंबायचं, ह्यो त्याच्या गाडी बसला आणि त्याचं मतदान ह्याचं मतदान, वरून पैसे आले की निमन खिशात घालायचं, निम्मं लोकाला वाटायचं, गोरगरिबाच्या नावावर टिपायचं, वाटायचंच नाही, असले प्रकार चालू असतात गावाकडं. आणि मग ही दोन पार्टी यातली एका पार्टी म्हणली आले ग्रामपंचायतीची निवडणूक लागली, ही जी मीरा सोनवणे आहे, हिला आपण तिकीट देऊ. त्याच्या आईची समजूत काढली, 10,000चा बंडल ठेवला, ती पुढाऱ्यांना सांगावं लागत नाही कुणाला कसं कन्व्हिन्स करायचं आणि काय करायचं, परिस्थितीचा कुणाचा कसा फायदा घ्यायचा चांगलं माहीत त्यांना. आणि त्यांनी 10,000 रुपये दिलं, म्हणले राजकारणात पैसा असतो, सदस्य आमचा फक्त विरोधी पार्टीचं नाव काढायचं नाही, ते जर निवडून आले सीट तर त्यांच्याकडे जायचं नाही, त्यांचं ऐकायचं नाही, आमचंच ऐकायचं, असं सगळं तिला पटावलं आणि ती मीरा सोनवणे निवडणुकीला उभी केली आणि ती निवडून बी आली. आता ते पॅनल धरून मतदान असतं, ही काही लय मोठी समाजसेवक अशातला भाग नाही, पण तीन तीन लोकांचा पॅनल असतो, त्या तीन त्या पॅनलमध्ये एक शिक्का मतदान होतं आणि ते निवडून आली.
निवडून आल्याच्या पुढं झाल्या ना मिटिंगा चालू तालुक्याच्या गावाला, ह्याच्या गावाला. आणि मग त्या तालुक्याच्या काही स्कीमा असतात, त्या स्कीमा देण्यासाठी त्या म्हणजे तिच्या वार्डमधले जे गोरगरीब जनता आहे, मागासवर्गीय, आदिवासी आहेत, की बाबा ते हेलपाट घालायला लागले हिच्याकडे. त्यांचं बरोबर आहे की बाबा आम्ही तुला मतदान केलं आहे, तू समाजाची सेवा म्हणून कोणाचं पाईपलाईनचं प्रकरण असन, कोणाला शिलाई मशीनचं प्रकरण असन, पिठाच्या गिरणीचं असन, काय ते आपली पंचायत समितीमार्फत कडबा कुटी कुटी करायची, ह्याच्यात बी अशी खोडे लोकांना, हे नेते लोक ह्याच्यात बी पैसे खात्यात. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात संडास बाथरूम ही संडासची स्कीम होती, त्याच्यात 5-5 हजार रुपये हजारो सरपंचांनी खाल्लेले आहेत. पैसे रुपया लागत नाही, पण खात्यात पैसे. आणि ते जर म्हणले ना पैसे लागतात काय, ती वरच्या साहेबाला, तर साहेब बी काही पाकिट घेतात ते सांगता येत नाही. करप्शन हा महत्त्वाचा मुद्दा, भ्रष्टाचार आहेच. आता विषय असा झाला की ही जी मीरा सोनवणे ही निवडून आल्यानंतर तिला जी कामं यायला सुरुवात झाली, हे करून द्या ते, पण तिला तिची काय तितकी पंचायत समितीत जायचं, त्या कार्यालयात जायचं, कुठले अधिकारी, कृषी विकास अधिकारी कोणते, गट विकास अधिकारी कोणते, तहसीलदार कार्यालय कोणते, ह्याची काही तिला आयडिया नव्हती एवढी. मग त्याच गावातला एक तरुण, तो पल्सर गाडी, गुटखा, जाकी बॅकी राहणं, लोकांची काहीतरी कामं करून द्यायला त्याच्या ओळखी होत्या, त्याच्यात कमिशन खाणं, मला एवढं द्या तेवढं द्या, गायचं प्रकरण असेल, शेळ्यांचं प्रकरण असेल, प्रत्येक गावात तशी एक दोन एक दोन असत्यातच. मग तो म्हणला, त्याचं नाव आहे अजय बोरसे. हा अजय बोरसे म्हणला, मीराबाई तुम्हाला मी ह्या खेळामध्ये निष्णात बनवतो, तिकडून कसं पास करायचं, त्यांना किती द्यायचं, ह्यांच्याकडून किती घ्यायचं, आणि 10-20 हजाराची वस्तू एखाद्याला जर 2-4 हजाराची मिळत असेल तर काय हरकत आहे, मस्त वरून फुकाट येते, पण थोडे 2-4 हजार लोक देतात बुवा, जाणं येणं आपली पळापळी आहे, पेट्रोल आहे, खर्च आहे, नाश्ता आहे, पाणी आहे, अशा हिशोबाने लोक देतात पैसे. ही सिस्टीम वेगळी आहे, तुम्हाला प्रत्येक गावात चालू आहे ती. त्यांनी तिला गाडी घ्यायची, कागदपत्र घ्यायची की साडी चांगली घालायची, ब्लाऊज चांगला घालायचा, सँडल वावायचा, आधी तोंड धुवायचं चकाचक साबणाने, त्याच्यावर हे मारायचं fair and lovely, fair and lovely नंतर पॉन्ड्स झाला मेकअप, मेकअप झाला की निघाली पल्सर तालुक्याच्या गावाला. ह्या तालुक्याच्या गावाला गेले की ते 11-12 वाजता त्या अधिकाऱ्यांच्या त्या कार्यालयात ते जायचे. कार्यालयामध्ये प्रकरण द्यायची, कुठं सह्या, कुठं काय लागतंय काय नाही, थोडंफार पैसे द्यायचे त्याला, ते प्रकरण पास करायला टाकायची, पोच घ्यायची. तिथून बाहेर आले की जायची, मिसळ पाव खायचे, गुलाबजाम खायचे. आणि तिथून झाले की आता घरी निघायचं ना, घरी यायचे. पण हळूहळू ह्याच्यात थोडासा बदल केला त्यांनी. एकमेकाला चिकटून बसल्यामुळं, ब्रेक लागल्यामुळं, पाठीमागची मीराबाई आजेला धडकल्यामुळं कामं वासना जाग्या झाल्या. आणि ही 2-3 महिने नांदून आलीच होती. आणि कसं असतं, आगी शेजारी लोणी नेलं की व्हायचं ती होतंच.
त्यांनी मस्तपैकी आपला सस्तातला लॉज बघितला, 200-300 रुपये तिथं द्यायचं ते अजयनी, आणि मग काय बिगर कपड्याचा नांगा नांगा पोंगा नाच चालू ठेवायचा तिथं. आता हे जे अनैतिक संबंध त्यांचे चालू झाले होते, असं समजू नका की हे कळत नाही गावाला, हे कळतं पण थोडा टाईम लागतो. पण ह्यांना वाटतं आपल्याला कोणी बघत नाही, काय नाही काय नाही. तालुक्याच्या कामासाठी, काही बावखीच्या कामासाठी, कोर्टाच्या तारखेसाठी, कुठं पोलीस स्टेशनच्या तारखेसाठी गावातला एकतरी माणूस, चार दोन माणसं, एक दोन माणसं तालुक्याला रोज जाणारे असतात. ते कोणीतरी यांना बघितलं बा, आईला म्हणले जोड लईच राव महिनावानी फेंडायला लागली बाबा, चर्चा खमंग चर्चा लोकांना काय. आणि मग गावाकडे येताना ती वाढवून सांगणार, अरे मेडिकलच्या पुढं गाडी उभी राहिली आणि कंडोमचं पाकिट घेतलं आणि काय तुला सांगतो आता शिवराम देता भाऊ चल, ती यांचं लफडं जबरदस्त चाललंय बुवा. आता काय ते पुरीला नांदा पाट्या पाहिजे, पण ह्या देवकाबाईला बी कळत नाही. आणि त्यातल्या त्यात विरोधी पार्टी, ती एका पार्टी असून दुसऱ्या पार्टीने तर फारच कार्यक्रम करून टाकला, पदर घरच्या भाकरी खाऊन बदनामी चालू केली. ह्या देवकाबाईचं ह्या अजय बोरसेबरोबर अशा प्रकारचे प्रेमसंबंध 6 ते 7 महिने झाले चालले होते. आणि अजय बोरसे काय मोकळा नव्हता, त्याची बायको तिचे नाव रेखा बोरसे, तापडबाई होती. तिला ती कळलं बा. आता ती एक बाई नवऱ्याने हाणलं सहन करून घेईन, तुम्हाला सांगतो त्यांनी एखाद्या सणासुदीला नाही साडी घेतली सहन करून घेईन, ते आपल्या आईबापाला शिवाय दिल्या तरी बरं सहन, पण ते सवत कधी सहन करून घेत नाही. हा आपली मी जिवंत असताना आपला नवरा जर दुसऱ्या बाईसाठी सुख देतोय, ही गोष्ट एका कुठल्याही स्त्रीला पटत नाही आणि पटू बी शकत नाही. जसं रेखाबाईला कळलं की आपला नवरा आज त्या नवीन निवडून आली मीरा सोनवणे तिला घेऊन फिरतोय, हिने नवऱ्या निर्बंध घालायला सुरुवात केली, जायचं नाही आणि जायचं असल्यानं शिरूरला मला घेऊन जायचं, 2 in 1 कार्यक्रम. आता बायको बरोबर आहे म्हटलं हिचं काय काम नाही. आणि हिचा फोन यायचा रेखाचा की चल ना आता हे कामं साठल्यात लय, असं झालं तसं झाल्यात. ह्या संबंधामध्ये विषय असा झाला की रेखा बोरसे ह्यांनी इतका दाब दिला की त्यांनी तिच्या नवऱ्याला तर दाब दिलाच, पण ती आली ह्या मीरा सोनवणेच्या आईकड, देवकाबाईकड, म्हणली चौकात लुगडं फिडून मारीन तिला, माझ्या नवऱ्याच्या नादाला लागली तर. ते बायांचा दम लय बेकार असतो तुम्हाला सांगतो, बाया काय काय लय नागाड राहत्यात. तिला अख्खी चौकात बोंगळी करीन म्हणली तर माझ्या नवऱ्याच्या नादाला तिला लय माझा असेल ना तिकडे नवरा गाठ म्हणावा, नाही तर गावात अजून चार धर, तो विषय नाही, माझ्या नवऱ्याच्या गाडीवर बसायचं नाही. रेखाबाईंनी स्पष्ट सांगितलं देवकाबाईला. देवकाबाई बी वैतागली, कारण ही कार्टी जर नांदाला पाठवली ह्यानी ते कार्टीला नांदण्यासाठी परत तिकडं तिच्या सासरी फोनाफोनी चालू केली की जावायची बोलायची, यांच्याशी बोलायची की तुम्ही आता पोरगी नांदायला घ्या असं तसं. पण म्हणावा असा रिस्पॉन्स सासरकडून काही येत नव्हता. ते म्हणले आम्ही घटस्फोट तुम्ही द्या आता, तुमची पोरीचं कारनामं प्रताप कारण आम्हाला बऱ्यापैकी कळल्यात असं ती बोलायला लागली. पण देवकाबाईचं कसं आहे, तिला वाटलं काय बाबा ही पोरगी कुठून या राजकारणात पडली आणि काय आहे आता ही. आणि कधी कधी सरपंच बिरपंच सारखी मंडळीसुद्धा सदस्य, तुम्हाला सांगतो राजकारणात बायकोला कधी उभं करू नका, बायकांचं राजकारण काम नाही, लोक लय दलिंदर निघाल्यात तुम्हाला सांगतो. हां, त्या तालुक्याला घेऊन जात्यात, तालुक्याला घेऊन जात्यात, तिकडं काय करतात तपास. चांगल्या बाया राजकारण बिघडल्या, नवरा प्रत्येक वेळी बायकोबरोबर जाऊ शकत नाही, शेती असती, कुठं नोकरी असती, काही विषय असतो, त्यामुळं त्यांना संधी द्यायची ना द्या. ते स्त्रियांचं भलं करण्यासाठी मरणाचे कायदे आहेत, आता 1500 चालू झाल्यात, काही विषय नाही त्याच्यात. पण तिकिटापुरते पैसे आले, तिकीट बी लागत नाही एसटीला बोला. ह्या सगळ्या सुविधा गडी दडपला गेला आहे, फार गड्याच्या मरणाचा अन्याय होतोय, हे माझं स्पष्ट मत आहे. बाई जर दुरीत राहिली तर आहे, पण तिने काय एकदा डोक्यावरचा पदर खांद्यावर आणि खांद्यावरचा फार पदरच जर फेडून टाकला परपुरुषाबरोबर तर वाटलंच झालं म्हणा त्या पुरुषाच्या प्रपंचाचं, असा विषय. तर स्वतः उभं राहा आणि बायकोला उभी करायची असेल तर बायकोला थोडा त्रास होऊन द्या, मग शेतीचं उत्पन्न कमी झालं तरी हरकत नाही, बायकोबरोबर जा तुम्ही कुठं तालुक्याच्या गावाला मिटिंगला, त्याच्याबरोबर माघार या, एकटं सोडण्याचा काही दिवस राहिलं नाहीत. आता हे सगळं प्रकरण चालू असताना तारीख उजाडली 6 मार्च 2024. ह्या 6 मार्च रोजी अचानक ती मीरा सोनवणे गायब झाली, तपासच नाही काय. देवकाबाई इकडे तिकडे चौकशी केली, फोन स्विच ऑफ, सगळीकडे बघितलं, काय कुठं कळाना. मग तिने आपली सर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की मिसिंगची तक्रार दिली. पोलीस स्टेशनने तक्रार नोंदवून घेतली आणि म्हणले सांगतो तुम्हाला शोध लागल्यावर. एक दिवस गेले, 2 दिवस गेले, 10 दिवस गेले, 20 गेले, 30 दिवस गेले, 39 दिवस गेले, तब्बल सव्वा महिना गेला, काही तपास नाही. सव्वा महिन्यानंतर त्या जायखेड्यापासून 9 किलोमीटर अंतरावर रोडच्या डांबे रोडच्या खाली पूल आहे आणि त्या पुलाच्या आतमध्ये शेळ्या चारणाऱ्या मुलाला एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत दिसला. सव्वा महिना होऊन गेला होता, निर्मनुष्य ठिकाणी, त्यामुळं काही विषय नव्हता. त्यांनी ते बघितल्या, बोंब ठोकली. त्या मीरानी त्या दिवशी कुठल्या बांगड्या घातल्या होत्या, कुठलं तिच्याकडं घड्याळ होतं, कुठली साडी होती, याचं संपूर्ण वर्णन त्यांनी फिर्यादीमध्ये लिहून ठेवलं होतं. तिचा चाप होता डोक्याचा, तो सुद्धा कुठल्या कलरचा होता, सगळं लिहिलं होतं. बॉडी अख्खी कुजून सडून गेली होती, हाडकं अस्थिपंजर राहिला होता, DNA करू शकले होते, पण सर्वच्या सर्व साडीसहित सगळ्या वस्तू सेम, बांगड्या सकट त्याच असल्यामुळे त्या बॉडीचं आयडेंटिफिकेशन झालं. त्या आईने ओळखली ही माझीच मुलगी म्हणून. आणि मग आता प्रश्न उपस्थित केला, मीराचा काटा काढला कुणी?
पोलिसांना जास्त त्रास घ्यावा लागत नाही. सगळीकडे चर्चा होतीच की अजय बोरसेनेच काहीतरी काळा वाटून केला असेल. आणि मग देवकाबाई म्हणले, असाचा विषय होता, अजय बोरसेबरोबर लई फिरायची ही ती, तुम्ही माझा तिच्यावर संशय आहे. उचलली पालखी आणि काय. आता ही पालखी उचलली, ही कागदपत्राशिवाय उचलली. बायको राहिली घरी तिकडे ते रेखा आणि पल्सर बी राहिली घरीच. आणि पालखी बोलेरो गाडीत पोलिसांची आली बाबा तिथं पोलीस स्टेशनला आली. थोडा चमकावला, थोडा मालिश बिलिश केली त्याची आणि नडगे हाणल्या की ते कबूल झालं. आणि त्यांनी असं कबूल केलं, बघा पुरुषाची अवलादसुद्धा कशी असते एका स्त्री देह पटवायची, बोगायची, फक्त बोगायची वस्तू, फक्त मादी म्हणून तिच्याकडे बघायचं, कुठल्याही तिच्याविषयी त्याला प्रेम नसतं. तोंडाने बोलायला काही म्हणतो ती, तू माझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्याशिवाय जेवण घेत नाही, दुनिया नाही, अजिबात काही नाही. ह्यांनी जितक्या वासनेनी त्या स्त्रीला, त्या मीरा सोनवणेला बोगलं, तितक्याच क्रूरपणे तिचा काटा काढला. याचं कारण असं होतं की मीरा सोनवणे, त्यांनी स्पष्टीकरणात जावं असं की मीरा सोनवणेनी असं त्याच्या मागं पिच्छा लावला होता की पहिल्या नवऱ्याकून मी घटस्फोट घेणार आहे, त्या घटस्फोटाच्या पोटी मी त्याच्याकून काही 2-3 लाख रुपये घेते, हा नाही तर इस्टेटीत दावा करीन, म्हणजे अख्खं चुकीचाच कार्यक्रम. ते ते पैसे मी घेते, त्या पैशाचं करायचं काय, तर तू माझ्याबरोबर लग्न कर. मला कसं शक्य आहे, मला ऑलरेडी बायको आहे, तीच माझ्या आड येते म्हणाले, तू तुझ्या बायकोला घटस्फोट दे आणि तू माझ्याशी लग्न कर, अशा प्रकारचा पिच्छा. आता शो जो अजय सोनवणे, सॉरी अजय बोरसे, हा अजय बोरसेची जी बायको आहे रेखा बोरसे, ही रेखा बोरसे इतकी धनगाट आणि इतकी खतरनाक बाई होती. तिचं भाऊ दोन पैलवान होतं, ती बी रगील आणि असं डेंजर बाई होती. शिव अजय तिने दोनदा कोपऱ्यात कोचला होता, म्हणजे कसा हा आवाज नाही, दादागिरी नाही, काय नाही, काय काय गडी बायकांच्या हातचं मार खात्यात त्यातला प्रकार होता ह्यो. म्हणला तिला नुसती पुढं बघितलं तरी माझं निम अवसान गळून जाते आणि तू तिला मारायची घटस्फोटाची गोष्ट करते, मारायची नाही घटस्फोटाची, घटस्फोट दे म्हणत होती ही मीरा, आपल्या बापाच्या जमणार नाही म्हणला, त्यापेक्षा तू तुझा दुसरा बघ बुवा, माझा तुझं काय नको. हा डायरेक्ट असं म्हणलं मी तुझ्यावर रेपची केस करीन म्हणली, तू जर मला जर असं केलं तर. मग ह्याच्या प्रेशरला कटाळून कटाळून बायको सोडू शकत नव्हता तो अजय बोरसे, आणि हिला सोडायचं तर ही त्याला सोडत नव्हती, नाही तर मध्ये तुझ्यावर रेपची केस करीन. आता ह्या दुहेरी अवस्थेत सापडल्यामुळं आणि अशी जी फेरिस्ती माणसं असतात ज्यांना कमिशनचे याचे पैसे मिळतात ना, ते मध्ये मध्ये टेन्शन होण्यासाठी बियर क्वार्टर काहीतरी दारूचा आसरा घेतातच, त्यापैकीच तो होता. पण तो असा कवा तरी घ्यायचा, कायम नाही, रोज नाही, 8 दिवसांनी 15 दिवसांनी वेळ काळ बघून. तर त्यांनी ज्यावेळेस घेतली त्यावेळेस त्याला वाटलं हिला संपवायची, आणि अशा प्रकारे त्यांनी त्या संपवाय दिवशी ठरवले, फोन केला. फोन केल्यानंतर तिला म्हणला आपल्याला जायचे. आणि संध्याकाळी मुद्दाम येताना कागदपत्राचं काम केलं, त्याच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले ह्याच्यावर लॉजवर. तालुक्याच्या ठिकाणावरून तो येताना मुद्दाम उशीर केला, जांधाड पाडलं, त्या पुलाजवळ आला आणि म्हणला मला परत एकदा इच्छा झाली या, काही कर पण तू चल बा पुलात. म्हणलं एवढं, म्हणलं गाडी साईडला लावतो तू पुलात चल, आपण तिथं रंगारंग कार्यक्रम करू. असं म्हणून तिला खाली गोड बोलून उतरवलं आणि गळा आवळून त्या मीरा सोनवणेचा खून केला. खून केल्यानंतर त्यांनी बॉडी हाय अशी तिथंच टाकली. फक्त जो मोबाईल होता तो मोबाईल त्यांनी घेतला आणि समोरच एक अर्धा किलोमीटर विहीर, त्या विहिरीत टाकून दिला. मोबाईल काय स्विच ऑफ झाला. अशा प्रकारे 1.25 महिन्यानंतर या घटनेचं गूढ उलगडलं. तिला मारण्याऐवजी काही का ना, माझं म्हणणं असं आहे की न्यायालयीन प्रक्रियेला फेस करायला पाहिजे होतं. तुला काय करायचं कर, पोलीसची मदत घ्यायला पाहिजे होती. नऊन तरी गावात बोबाटा चालत होता, पण ह्याच्यात तोटा असा झाला, त्याच्या हातून खून झाला. आणि हा अजय बोरसे आता 14 किंवा 18 वर्षाची लागन तुम्हाला सांगतो. हां, आता एवढी जर लागली सजा त्याला तर त्याचं म्हणजे आता समजा तो 25चा आहे, 45-50 वर्षी तो काय करणार आहे, असा विषय आहे ना. समाजात प्रतिष्ठा, मुलांच्या कुटुंबावर परिणाम. रेखाबाईला डेंजर होती ना, बघ म्हणा एकटीच आहोत काठी हानीत बस आता, असं आहे. फक्त अविचाराने जर कुठला निर्णय अविचाराने घेतला तर 100% तोटा होतो, हे त्याच्यामधून आपल्याला घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, अनैतिक संबंधाचा शेवट हा नेहमी कोणाच्या तरी खुनात होतो, हेही निर्विवाद सत्य आहे. याच्यातून तुम्ही बाहेर पडावं अशी माझी लई इच्छा आहे. काही जणांचा अजून बिचकून बिचकून का ना कार्यक्रम चालूच आहे. लय मला फोन करून माझ्या मामा लय मजा येते, तुमची स्टोरी मीच सांगणार, तुम्ही काळजी करू नका, चलू द्या तुम्हाला चालायचं कावा तरी नियतीपोटी तुमचा आणि जाऊ तुम्ही मरू नाही म्हणून माझे हे चाललंय, पण तुम्ही ऐकण्यात तयार नाही ना तुमची स्टोरी मी 4 महिन्याने सांगा, 6 महिने कवा तरी पोलीस स्टेशनकडून घटना मला कळणारच आहे. विषय काहीच नाही. स्टोरी जर बरी वाटली असेल, म्हणजे घेण्यासारखं असेल, लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.